नमस्कार मंडळी, तुमचं सुनंदा किचनमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण मक्याचे भजे कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी मी मका घेतलाय, एक वाटी बेसन पीठ, चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर, ओवे, थोडासा खाता सोडा, तीन चार पाकळ्या लसणाच्या, चार हिरव्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ. आता आपण मिक्सरमध्ये ह्या मिरच्या वाटून घेऊ बारीक आणि लसणाच्या कापड्या. हे बघा, तुम्ही बघू शकता असं बारीक वाटून करून घेतलंय हिरव्या मिरच आणि लसणाचं. आता आपण त्यात टाकू मक्याचे दाणे. जास्त बारीक नाही करू, फक्त गिरकी मारून घेऊ, कारण असे असे टाकले की आपण तेलात भजी बनवू ना तेव्हा असं फुटतील, फुटायला नको, त्यामुळे असं थोडं बारीकसर दळून घेऊ. हे बघा, अशा प्रकारे मी फिरवलंय, तुम्ही बघू शकता. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही. आता आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. हे बघा, आता त्यात मी अर्धी वाटी बेसनाचं पीठ टाकते. हे बघा, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झाले ते. आता त्यात ओवे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि खाता सोडा, त्याला मस्त असं मिक्स करून घेऊ. जास्त पातळ पण नको हे पीठ आणि पाणी अजिबात टाकलेलं नाही. आपण बारीक वाटून घेतले मक्याचे दाणे, त्यामुळे पाणी पाणी सुटते त्यांना. हे बघा, हलक्या हाताने सोडायचे.
असे दुसऱ्या साईडने मस्त पलटवून घ्यायचे, लाल होईपर्यंत. गॅस स्लोच राहू द्यायचा. मस्त मग मध्ये ते भज्या मस्त शिजतील. हे बघा किती मस्त झाल्यात आपले भज्या. हे बघा, तुम्ही बघू शकता किती भारी आपलं मक्याच्या भज्या तयार झाले, एकदम खुशखुशीत झाले आहेत. तुम्ही हे बघा किती मस्त असे झाले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you.